शेतमालाला हमी भाव मिळावा, कर्ज माफी मिळावी या मागण्यांसाठी राज्यातल्या शेतकऱ्यांनी पुकारला संप, उतरले रस्त्यावर. अनेक ठिकाणी शेतकरी संपाला हिंसक वळण, आपसात मारहाण, शेतमालाची प्रचंड नासधूस आणि त्यामुळे वाहतूक ठप्प. 18व्या भारत रशिया वार्षिक संमेलनात सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सेंट पीटर्सबर्ग इथं दाखल. जम्मू काश्मीरमधल्या सोपोर जिल्ह्यात सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत 2 दहशतवाद्यांना कंठस्नान. पेट्रोल आणि डिझेल दरवाढ मध्यरात्रीपासून लागू. पेट्रोल प्रति लिटर 1 रुपया 23 पैसे आणि डिझेल प्रति लिटर 89 पैशांनी महाग झालं. गेली 3 वर्ष सरकारपुढे आर्थिक आघाडीवर मोठी आव्हानं असूनही या आव्हानांचा समर्थपणे सामना केल्यामुळे भ्रष्टाचाराला आळा बसला, केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांचं स्पष्टीकरण. ब्रिटिश काळापासून पुणे मुंबई दरम्यान डौलानं धावणारी दख्खनची राणी अर्थात डेक्कन क्वीनचा 88वा वाढदिवस आज पुणे स्थानकावर उत्साहात साजरा. पुणे जिल्ह्यातल्या पिंपरी सोंडस इथली सुमारे 20 हेक्टर जागा पुणे महापालिकेचा शास्त्रोक्त पद्धतीनं कचरा प्रकल्प सुरू करण्यासाठी हस्तांतरित करायला राज्य सरकारची परवानगी. महामार्गाजवळ असलेल्या मद्य विक्री दुकानांवरील बंदी उठवायला मुंबई उच्च न्यायालयाचा नकार. बंदीच्या आदेशाविरुद्ध मद्य विक्री दुकानदारांच्या याचिकांवर येत्या 7 जूनला सुनावणी. औरंगाबाद इथं मृद आणि जलसंधारण आयुक्तालयाच्या स्थापनेचा शासन निर्णय जारी. जल आणि भूमी व्यवस्थापन संस्था वाल्मिकीच्या परिसरात हे आयुक्तालय स्थापन करणार. पावसाळ्यात जनजीवन विस्कळीत होऊ नये यासाठी मान्सून पूर्व आराखड्याची उत्कृष्ट अंमलबजावणी करावी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मान्सून पूर्व आढावा बैठकीत निर्देश. महाराष्ट्र राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणासाठी स्वतंत्र संचालनालयाची स्थापना करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा परीक्षेत मुलींची बाजी. कर्नाटकची नंदिनी KR सर्वाधिक गुण मिळवत देशात पहिली, तर पुण्याची विश्वांजली गायकवाड राज्यात पहिली. आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेला आजपासून लंडन इथं प्रारंभ. यजमान इंग्लंड आणि बांगलादेश यांच्यात सलामीची लढत. बॅडमिंटनपटू सायना नेहवाल आणि बी साई प्रणीत तसंच राष्ट्रीय बॅडमिंटनपटू सौरभ वर्मा आणि साई उत्तेजिता राव थायलंड खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुढल्या फेरीत दाखल.